तळेगाव दाभाडे हे पूर्वीपासून थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. लोणावळ्यापेक्षाही उंचीवर असलेले हे शहर सेकंड होम आणि मुंबईकरांची पहिली आवड आहे. या शहरात गेली काही वर्षे असलेली हिरवाई ही आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. तळेगाव स्टेशन, गाव विभाग, कॉलनी विभाग, शाळा, कॉलेज जवळील आणि प्रमुख रस्त्यांवरील झाडांवर कोचिंग क्लासेस, इस्टेट एजंट, घरे भाड्याने देणारे असंख्य प्रकारचे बॅनर, फलक ठिकठिकाणी खिळे ठोकून लावलेले आहेत. यामुळे शहर विद्रुपीकरणाकडे वाटचाल करीत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे राजरोसपणे उल्लंघन तळेगावात होत आहे. सध्या वृक्षारोपणाचे कार्यक्रम जाहीरपणे वृक्ष आणि उद्यान विभागाकडून साजरे केले जात आहेत, परंतु त्याची देखभाल या प्रकारे होणार असेल तर ते न लावलेले चांगले. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विनापरवाना जाहिरात फलकावर कारवाई करावी अशी अपेक्षा तळेगावमधील नागरिक, वृक्षप्रेमी, पर्यावरणवादी करत आहेत. जे लोक नियमांचे उल्लंघन करत आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई करणार असे जाहीर केले होते, परंतु त्यानंतर स्टेशन चौक ते यशवंत नगर या भागात दिवसभर झाडांवर खिळे ठोकून फलक लावत होते. याबाबत वृक्ष आणि उद्यान विभागात कळवून देखील कुठलीही कारवाई आजपर्यंत झाली नाही. या दुष्टचक्रातून तळेगावकर लवकरच सुटका व्हावी अशी अपेक्षा करत आहेत.